नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी एड फोर्थ सेमिस्टरची विज्ञान अध्यापन पद्धतीची विद्यापीठाची हिवाळी परीक्षा दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका पाहूया. मी प्राध्यापक M R Joshi, M A M Ed set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत. चला तर पाहूया बी एड फोर्थ सेमिस्टरची विज्ञान अध्यापन पद्धतीची विद्यापीठाची प्रश्नपत्रिका. इथे कोड दिलेला आहे. इथे एकूण किती पेजेस आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये ते दिलेले आहे. फॅकल्टी ऑफ एज्युकेशन, त्याच्यानंतर बी एड एक्झामिनेशनचं नाव नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस, pedagogy of school subject, science methodology. ट्यूजडेला एकतीस बारा दोन हजार चोवीसला हा पेपर झालेला आहे. Time duration two P M to four P M. त्याच्यानंतर एकूण टाईम दोन तास आणि मॅक्झिमम मार्क्स पन्नास. पन्नास मार्काचा हा पेपर आहे. सुरुवातीला टिपा द्या असतात, त्या टिपा द्या बघूया, पण त्याच्या आधी सूचना वाचा. जसं नोट बी नंबर एक, question number one is compulsory. Second, from question numbers two to four solve any two. Third, from question numbers five to seven solve any two. पहिली सूचना, प्रश्न क्रमांक एक अनिवार्य आहे. दुसरी सूचना, प्रश्न क्रमांक दोन ते चारपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवा. तिसरी सूचना, प्रश्न क्रमांक पाच ते सातपैकी कोणतेही दोन सोडवा. असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न कंपल्सरी आहे आणि तो आहे राईट शॉर्ट नोट्स ऑन. टिपा द्या. Write short notes on any four for ten marks. A, diagnostic test, B, science club. दुसऱ्या पेजवर आपल्याला जावं लागेल. C I concept of curriculum, D field trip, in need of remedial teaching. Marathi व्हर्शनमध्ये थोडक्यात टिपा लिहा. ए नैदानिक चाचणी, बी विज्ञान क्लब, सी अभ्यासक्रमाची संकल्पना, डी क्षेत्रसहल आणि ई उपचारात्मक अध्यापनाची गरज. तर या संदर्भातले बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. दहा मार्कासाठी टिपा लिहायच्यात, प्रत्येक टीप अडीच मार्कासाठी आहे. साधारणपणे एक ते दीड पेज लिहिली पाहिजे. दुसरा प्रश्न, explain the meaning and techniques of evaluation, दहा मार्क. मूल्यमापनाचा अर्थ आणि तंत्र विशद करा. तिसरं, explain in detail principles of extra curricular activities, दहा मार्क. अभ्यासेतर उपक्रमाची तत्त्वे सविस्तर स्पष्ट करा. चौथा प्रश्न, explain the types of curriculum construction, दहा मार्क्स. अभ्यासक्रम रचनेचे प्रकार स्पष्ट करा. पाचवा, state the types of pollution, दहा मार्क. प्रदूषणाचे प्रकार स्पष्ट करा. सहावं, explain the criteria of good textbook, दहा मार्क. चांगल्या पाठ्यपुस्तकाचे निकष स्पष्ट करा. त्याच्यानंतर सातवा प्रश्न, Explain the concept of दहा मार्कासाठी आहे. First motion, second energy and force, third metals and non metals, fourth acid and base. खालील संकल्पना स्पष्ट करा. पहिली गती, दुसरं ऊर्जा व बल, तिसरं धातू व अधातू आणि चौथं ॲसिड व बेस किंवा आम्ल आणि आम्लारी. तर मित्रांनो, अभ्यासासाठी ही प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे. परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद, thank you. Subscribe करा, शेअर करा.